माहेर आपल्या सर्वांच्या जीवाचा आणि जिव्हाळ्याचा विषय नाही का. मी पण गेले होते दिवाळी झाल्यावर, पाडवा झाल्यानंतर दिवाळीला माझ्या माहेरी, तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला होता आमचा.
पप्पा तरी नुसते बोलत नाही तर दुसऱ्याचे पप्पा हाणतात दीदी, माहिती आहे का? असं बोलले खरं.
शेजारी पाजाऱ्यांना अनुभव विचार.
हा.
असणार आहे.
उलट तुझे पप्पा लय चांगले आहेत, तुला तोंडाने सांगत. घे चल, धर तर तुझा धंदा चल.
किती रुपयाला एक रुमाल पडणार आहे?
50 रुपये.
चालू कर, 20 20 20 20.
50 रुपये, 50 रुपये तोला.
आपल्याला कसे पडले मोठी मावशी?
हा, 50 रुपये.
त्याच्यात फोटो पण घेता येतात ना? फोटो पण घे.
डोळे पुस, डोळे पुस, एवढं काय नाही.
जे घेणार आहे त्यांनी लगेच आधी सांगा. हा, काय झालं? चट्टी गावात
कोण म्हणत होतं?
मामा.
मामा काय?
मी दाखवत होतो असं कोणतरी वाजवत होतं मगाशी.
हा, सोनू.
मी नाही, मामाने जोक मारला अगं.
मध्ये मध्ये शिट्टी.
मामाने जोक मारला ग तू.
सोनू एक ठळक नाव आहे.
सत्कार किया जाता है, बट ये माल बहुत
मावशी थोडीशी वाक ना.
का सत्कार किया जा सकता माल बहुत ज्यादा.
फ्रेम मध्ये नाही येत.
तू माग होय ना.
मग बाबा मग बार खाली जातात.
अरे करून टाकू.
खाली बस नाही तू.
बस बस, अगं बस.
तो स्टूल आहे ना मावशी.
सरळ बस ना.
स्टूल आहे ना, बस.
इधर आला काय?
काढ, मला कंटाळा येतो, ते सेव होत नाही लवकर.
कोणता कलर आहे?
20 वाला 15ला, 15 वाला 13ला.
15 वाला, 15 वाला 50ला विकायला पाहिजे.
30 वाला 15ला.
हे साडी बघ ग, केस त्या पुढं धर दिवा.
साडी बघ, साडी बघ.
दिवा पुढं धर.
साडी बघ.
फोटो काढू नाही का आपण? सेम सेम झाले.
असं करणार मावशी.
मावशी. मुळात तेलात करतेच नाही, बंद पाण्यात करायचं.
अरे बापूस, मावशी, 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 मी अशा
मी लावते तू झटकीत.
नाकावर येतंय म्हणून मी झटकीत.
पडतील ना आपोआप ते, थांब.
मावशी, मावशी, मावशी.
चांगले बघून काय.
मामा.
हा.
तर ना अशी आमची दिवाळी साजरी झाली भाऊबीज. तर ही आम्ही नंतर दिवाळीचे फोटोशूट केले होते सगळ्यांनी. ही आमची सगळ्यांची मुलं आणि आमचे फॅमिली फोटो काढले होते थोडे. तर माझ्या भाऊजाईचं पण डोहाळे केले होते आम्ही, तेव्हा पण फोटो काढले होते.